वैष्णवी दुसऱ्याच व्यक्तीसोबत चॅटिंग करायची, तिची प्रवृत्तीच आत्महत्या करण्याची होती. आमच्याकडे पाच कोटींच्या गाड्या आहेत, आम्ही चाळीस लाखांच्या फॉर्च्युनरसाठी कशाला छळ करू, असे युक्तिवाद केलेले बचाव पक्षाचे वकील विपुल दुशिंग यांनी वैष्णवीच्या चारित्र्यावरती संशय घेतला आणि समाजामध्ये आणखी चीड निर्माण झाली. या युक्तिवादामुळे या केसला वेगळं वळण जरूर मिळालं, पण ही केस काही प्रश्न अजूनही अनुत्तरितच ठेवले. जे प्रश्न तुमच्याही लक्षात आणून देण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून करूयात. वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणाचा तपास ज्या टप्प्यावरती आलाय ते पाहता पहिला असा प्रश्न पडतोय की सासू आणि नणंद आणि सासरा त्यांचे मोबाईल अजूनही कुठे आहेत? पोलिसांना आरोपींच्या मोबाईल सापडलेले नाहीयेत. वैष्णवीचा पती शशांक आणि दीर सुशील हगवणे या दोघांनी मिळून ल-, आई लता हगवणे आणि बहीण karishma hagawane, सासरा rajendra hagawane या सर्वांचे मोबाईल कुठेतरी लपवून ठेवलेत. पोलिसांचा दावा असा आहे की या दोघा भावांनी मिळून फरार आरोपी निलेश चव्हाणच्या मदतीने हे मोबाईल लंपास केलेत. या मोबाईलमध्ये शशांकने वैष्णवीला मारहाण केल्याचे किंवा आरोपींमधल्या चॅटिंग आणि व्हिडिओ चे पुरावे असू शकतात, ते व्हिडिओ तपासणं गरजेचं आहे, ज्यामध्ये काही पुरावे मिळू शकतात अशी माहिती पोलिसांनी कोर्टात दिली आहे. दुसरा प्रश्न असा पडतोय तो म्हणजे निलेश चव्हाणला कोणी गायब केलं? निलेश चव्हाणवर बावीस मे रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता, पण तेव्हापासून तो फरार आहे. याच निलेश चव्हाणच्या शोधासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांची चार पथकं आणि पुणे पोलिसांची तीन पथकं राज्यात आणि देशातील इतर राज्यांमध्येही शोध घेत आहेत. त्याचं लोकेशन मिळावं यासाठी टेक्निकल एक्सपर्ट्सचीही मदत घेतली जाते. त्याच्या विरोधात लुकआउट नोटीसही जारी करण्यात आली. हाच फरार निलेश चव्हाण कुठं आहे याची चौकशी करायची आणि त्यासाठी पोलिसांनी या सगळ्या आरोपींची पोलीस कोठडी कोर्टामध्ये आणखी वाढवून मागितली होती. बचाव पक्ष हा निलेश चव्हाणला निर्दोष ठरवण्याचा प्रयत्न करतोय. निलेश चव्हाणने बाळाचा सांभाळ केलाय, त्याला या प्रकरणात आरोपी करणं चुकीचं आहे असं त्यांचं म्हणणं आहे. निलेश चव्हाणला वाचवण्यासाठीचे प्रयत्न आणि एक आठवड्यापासून निलेश चव्हाण फरार असणं यामध्ये नक्कीच कनेक्शन दिसतंय. याच प्रकरणाबाबत तिसरा प्रश्न असा उपस्थित होतोय तो म्हणजे वैष्णवीच्या चारित्र्यावरती संशय घेऊन केस कमकुवत करण्याचा प्रयत्न सुरू आहे का? या केसला वेगळं वळण देणारे युक्तिवाद आरोपीचे वकील विपुल दुशिंग यांनी केलेत आणि त्या आरोपांनुसार वैष्णवीच्या आयुष्यात आणखी कोणी व्यक्ती होता का असे प्रश्न उपस्थित केले जातात. विपुल दुशिंग यांचे युक्तिवाद असे होते की आत्महत्येपूर्वी वैष्णवी एका तरुणाला वारंवार फोन करत होती. वैष्णवी चॅटिंग करत असलेल्याचा अठरा मे रोजी साखरपुडा होता. ती त्या तरुणाला वारंवार फोन करत होती, परंतु तो तरुण प्रतिसाद देत नव्हता. ती कोणाशी चॅटिंग करत होती त्यांची त्या व्यक्तीला पोलिसांनी अद्यापही चौकशीला का बोलवलं नाही असं दुशिंग यांचं म्हणणं आहे. वैष्णवीच्या पतीने तिला एकासोबत चॅटिंग करताना पकडलं होतं. त्याबाबतची माहिती पतीने तिच्या माहेरच्यांना दिली होती, परंतु त्याबाबत तिच्या घरचे काही बोलत नाहीयेत. नक्कीच यामध्ये तथ्य नसेलच, कारण वैष्णवीचे मामा उत्तम बहिरट यांनी असं सांगितलं की वैष्णवी आणि शशांकने लव्ह मॅरेज केलेलं आहे. त्यांच्या लग्नासाठी घरातील सगळ्यांचा विरोध होता, तरीही वैष्णवीने लग्नासाठी हट्ट धरला होता. पळून जाऊन लग्न करण्याबद्दल शशांक तिला बोलला होता. घरात यावरनं वादही झाला होता. त्यावेळी तिचे वडील आयसीयू मध्ये ऍडमिट होते, तरीही वैष्णवी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हती. शेवटी समाजात बदनामी होऊ नये म्हणून वैष्णवीचं लग्न तिच्या वडिलांनी लावून दिलं. आता शशांक सोबत लग्न करण्यासाठी वैष्णवीने घरच्यांच्या विरोधात जाणं पसंत केलं. तिच्या आयुष्यात दुसरा व्यक्ती असणं शक्य नाही असं इथं दिसतंय. याचा पुरावा म्हणजे वैष्णवीने तिच्या मैत्रिणीला व्हॉइस मेसेज केला होता. मला पिंकीताई म्हणे तुझी सगळीकडे बदनामी करते, तू जे केलं नाही केलं ते सगळं तुझ्या मैत्रिणींना सांगेल, तू फालतू आहेस, घाणेरडी आहेस, एखाद्याच्या घराचं वाटोळं करते, शशांक सोबतही तू लॉयल नव्हती, असं वैष्णवीची बदनामी करण्याची भूमिका आधीच नणंद करिश्माची होती. आताही तेच होत असणार आहे. वैष्णवीच्या चारित्र्यावरती संशय व्यक्त करून आरोपींची शिक्षा कमीत कमी कशी होईल याचे कायदेशीर प्रयत्न चालले या युक्तिवादावरनं स्पष्ट दिसते. आणखी एक प्रश्न उपस्थित होतोय तो म्हणजे वैष्णवीची टेंडन्सी सुसाईड करण्याची होती का? वैष्णवीची टेंडन्सी सुसाईड करण्याची होती. तिचे एका व्यक्तीसोबतचे चॅट पकडले गेले होते, त्यातनं ती आत्महत्येचा प्रयत्न तिने अनेकदा केलाय. एकदा रॅट पॉइझन खाऊन आणि एकदा गाडीतनं उडी मारून जीव देण्याचा प्रयत्न केलाय, असाही बचाव पक्षाच्या वकिलांनी युक्तिवाद कोर्टात केलाय. ज्या वैष्णवीच्या लग्नाच्या दुसऱ्या दिवशीपासून हुंड्याची सतत मागणी केली जात होती, तिला पाईप रॉडने मारहाण केली जात होती, अशा व्यक्तीची मानसिकता काय झाली असावी? वैष्णवीच्या जाऊबाई म्हणजे मयुरी जगतापने सांगितल्यानुसार वैष्णवी सहनशील होती, मवाळ होती, उलट बोलायची नाही आणि त्यामुळे तिने नाईलाजास्तव हे पाऊल उचललं असावं, किंबहुना तिने आत्महत्या करावी असं तिच्या सासरच्यांनी तिला प्रवृत्त केलं असावं आणि म्हणूनच हतबल झालेल्या वैष्णवीने याआधी जीव देण्याचा प्रयत्न केला असं आपण इथे म्हणू शकतो. इथेच पाचवा महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतोय तो म्हणजे वैष्णवीने खरंच आत्महत्या केली असावी की तिची हत्या झाली असावी? वैष्णवीच्या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये जे डिटेल्स आहेत ते म्हणजे वैष्णवीचा मृत्यू होण्यापूर्वी शशांकने वैष्णवीला तीन दिवस आधी वेगवेगळ्या हत्यारानं मारहाण केली होती. तिच्या शरीरावरती एकोणतीस जखमा होत्या, त्यातील पंधरा जखमा मृत्यूपूर्वी चोवीस तासांच्या आत झालेल्या होत्या. एक जखम मृत्यूच्या चार ते सहा दिवस आधी झाली होती. अकरा जखमा या मृत्यूपूर्वी पाच दिवसांपूर्वीच्या आहेत. दोन जखमा या तीन ते सहा दिवसांपूर्वीच्या आहेत. म्हणजे मृत्यूपूर्वी सहा दिवस सातत्याने वैष्णवीला मारहाण करण्यात आली होती. मृत्यूच्या दिवशी सुद्धा तिला मारहाण झाली होती. याच सगळ्या छळाला, मारहाणीला कंटाळून वैष्णवीने गळफास घेतला असावा की वैष्णवीची हत्या केल्यानंतर तिने आत्महत्या केल्याचा बनाव रचला गेला, ही शंका देखील आपण इथं नाकारू शकत नाही. तिच्या वडिलांनी म्हणजे अनिल कसपटेंनी हा खून असल्याचा आरोप केला, त्यामुळे त्या दिशेने तपास होणं आता महत्वाचं आहे. या केसमधनं महत्वाचा प्रश्न असाही निर्माण होतोय की हॅरॅसमेंट म्हणजे नक्की काय? विपुल दुशिंग यांचं म्हणणं आहे की एखाद्या नवऱ्याने आपल्या बायकोला चार कानाखाली मारल्या म्हणजे हॅरॅसमेंट ठरत नाही. पण कौटुंबिक हिंसाचार आणि छळाची व्याख्या आपल्या कायद्यात कशी आहे ते बघा. कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचं संरक्षण अधिनियम दोन हजार पाच आणि नियम दोन हजार सहा या संपूर्ण भारतात सव्वीस ऑक्टोबर दोन हजार सहा पासून हा कायदा लागू करण्यात आला आणि या कायद्यानुसार कौटुंबिक हिंसाचार म्हणजे शारीरिक, शाब्दिक, लैंगिक, मानसिक किंवा आर्थिक छळ, हुंडा किंवा मालमत्ता देण्यापासून महिलेला अपमानित करणं, तिला शिवीगाळ करणं, विशेषतः अपत्य नसल्यामुळे तिला हिनवणं किंवा धमकावणं, त्रास देणं, दुखापत करणं, जखमी करणं किंवा पीडित महिलेचा जीव धोक्यात आणण्यास भाग पडणं किंवा तिच्या कोणत्याही नातेवाईकांकडे हुंड्याची मागणी करणं, या सर्व गोष्टींचा दुष्परिणाम पीडित व्यक्ती अथवा तिच्या नातेवाईकांवर होणं किंवा तिच्या हक्काच्या कोणत्याही मालमत्तेपासून तिला वंचित करणं, घराबाहेर काढणं, या सगळ्या बाबींना कौटुंबिक हिंसाचार म्हटलं गेलं. आता मला सांगा, तोंडी अत्याचार म्हणजे भावनिक अत्याचार, जसं अपमान करणं, वाईट नावाने बोलवणं, चारित्र्यावरती संशय घेणं, हे जर छळामध्ये मोडत असेल तर मग नवऱ्याने आपल्या बायकोला चार चापटा मारणं छळात मोडत नाही का? आणखी एक प्रश्न म्हणजे आमच्याकडे पाच कोटींच्या गाड्या आहेत, आम्ही चाळीस लाखांच्या फॉर्च्युनर गाडीसाठी कशाला छळ करू, असं जे यांचं म्हणणं आहे त्याला उत्तर म्हणजे अनेक पुरावे समोर आहेत. वैष्णवीला दिलेले एक्कावन्न तोळे सोनं हगवणे कुटुंबाने बँकेत गहाण ठेवलंय, त्यांनी स्वतः मान्य केलंय. लग्नामध्ये फॉर्च्युनर गाडी गिफ्ट केली आहे, ज्याचा जबाब मयुरीने स्वतः दिला होता. ती म्हणालेली की ब्रँडेड गाड्या कशा दिसायला छान दिसतात. सासरच्यांच्या मागणीनुसार वैष्णवीच्या वडिलांनी गाडी हुंड्यात दिलेली. लग्नामध्ये चांदीची भांडी दिली, लग्नानंतर चांदीच्या गौरी मूर्ती, दीड लाखांचा मोबाईल, घड्याळ, मागणीनुसार वारंवार पैसे दिले जात होते. हे लग्न देखील सासरा rajendra hagawane याच्या मागणीनुसार सनीज वर्ल्डमध्ये फारच थाटामाटात पार पडलं गेलं. करोडपती असणाऱ्या आरोपीने हुंड्यामध्ये मिळालेले एक्कावन्न तोळे सोन्याचे दागिने बँकेत तारण ठेवण्यामागचं कारण काय असेल? कोट्यवधी असणारं हे हगवणे कुटुंबीय लग्नाच्या काहीच दिवसांमध्ये वैष्णवीला मारहाण का करत होतं? वैष्णवीने ऑडिओ रेकॉर्डिंगमध्ये जे काही गोष्टी सांगितल्या त्यावरती न बोलता बचाव पक्षाचे वकील हे सगळं बाजूला ठेवून या प्रकरणात मीडिया ट्रायल सुरू असल्याचा आरोप का करतायत? आरोपी हा आरोपीच असतो, तो गुन्हा कबूल करत नसतो. बचाव करण्यासाठी वाटेल तसे युक्तिवाद करू शकतो, पण कधीपर्यंत? केस कोणाच्या बाजूने स्ट्रॉंग झाली असं तुम्हाला वाटतंय? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.